हे मोठेपण आहे गोपालरावचं, किंवा मला परत त्यांनी कविता म्हणायची संधी दिलेली आहे. मी एक गोष्ट सांगू का, महाराष्ट्रभर मी कवी संमेलनात नसतो, माझे स्वतंत्र 2-2.5 तासाचे कार्यक्रम असतात, कारण मला वेळ पुरत नाही म्हणून मी कवी संमेलनात जात नाही. पण फक्त मी एकाच माणसाच्या शब्दावर कवी संमेलनाला येतो, तो माणूस म्हणजे गोपालभाऊ मापारी आहे. पण त्या माणसानं मला परत संधी दिलेली आहे बोलायची. पण मी आता तुमच्या फरमाईची कविता एक घेतो, बरोबर आहे का? पण त्याच्यानंतर परत एक आपण राऊंड सगळ्यांचा घेऊ आणि नंतर मी मित्र वनव्यामध्ये गारव्यासारखा या कवितेनं शेवट करणार आहे. आपलं कवी संमेलन हे इतक्या उंच, मी एक गोष्ट प्रामाणिकपणानं मान्य करतो की मी महाराष्ट्रात खूप कार्यक्रम केले, पण खरं सांगतो तुम्हाला, हा जो माहोल बसलेला आहे ना सध्या, म्हणजे मी कोणती नवीन कविता सुद्धा इथं रिलीज करू शकतो ही हिंमत माझ्यात आलेली आहे ती तुमची दाद बघून. इतका ताकदीचा रसिक वर्ग महाराष्ट्रात एवढे कार्यक्रम केले, पण एवढा ताकदीचा रसिक वर्ग मी फक्त पहिल्यांदा इथं मोताळ्यामध्ये बघतोय. असं आहे, असं आहे. कशाला वाचला चेहरा, शेगावामध्ये तुमच्या मोताळ्यातली लोक आली काही, त्यानं 3000 गोपाल भाऊजवळ ठेवले आणि म्हणत ते तुझ्या गावावरून कविता नाही झाली तर आम्ही इथनं कार्यक्रम संपू देणार नाही. म्हणून ती कविता मला परत एकदा घेणं गरजेचं आहे. तसं बुद्धिमान लोक तुमच्या गावामध्ये आहेत. असेच बुद्धिमान लोक एका गावामध्ये मला भेटलेले होते. माझ्या कविता त्यांना एवढ्या आवडल्या आणि ते लोक इतके बुद्धिमान होते, मला हजार हजार 2-2 हजार असेच काढून देत होते. त्या गावातले एका प्रेमावर कविता आहे, सगळ्यांना आपापला भूतकाळ आठवणार आहे. प्रेम काही फक्त तरुणांचा विषय आहे का काका? त्यांनी मगाशीच सांगितलेलं आहे, प्रेम ही शाश्वत भावना आहे. कबीरांनी सांगितलं त्याच्याबद्दल, पोथी पडपड जगमुआ पंडित भयानक होय, ढाई आखर प्रेम का पढे सो पंडित होय. किती खतरनाक प्रेम आहे, 2.5 अक्षराचा प्रेम शब्द ज्याला कळला. भक्ती प्रेमा विना ज्ञान नको देवा, अभिमान नित्य नवा जगा माझे, प्रेम सुख प्रेम सुख दे, प्रेमा विण नाही समाधान, भक्ती प्रेमा विण ज्ञान नको देव. साऊंडवाले साहेब, महाराष्ट्रात एवढे कार्यक्रम केले, टॉपचा साऊंड तुम्ही लावलेला आज. क्या बात आहे, टॉपचा साऊंड लावलेला आहे तुम्ही. सुंदर. मला ती मशीन बघितली, मला वाटलं आपण 10 बाय 10ची सुद्धा मशीन बघितलेली आहे. मशीन साहेबाची छोटी आहे, मला वाटलं साऊंड कसा आहे, पण साहेब सलाम आहे तुम्हाला. क्या बात आहे, काय ऑपरेटिंग चालू आहे तुमची. कबीरांनी सांगितलं प्रेम साऊंडवाले साहेब, पण ते वेगळं होतं. आता तर खतरनाक प्रेम आहे, आता इन्स्टंट झालेला आहे. एकाले हाय, दुसऱ्याले बाय आणि तिसऱ्या संग पडून जाय. एका पोरीचा पोराला फोन आला, अरे स्वप्नील माझं लग्न ठरलंय मला विसरून जा, स्वप्नील माझं लग्न ठरलंय मला विसरून जा. तो म्हटला बाई मी विसरून जातो, पण माझं नाव स्वप्नील नाही, मी आकाश आहे. रॉंग नंबर लागला तुला, बरोबर, काही हरकत नाही. म्हणे आकाश तू विसरून जा आणि वेळ भेटला तर स्वप्नीलला कॉल करून सांगून दे. अशा खतरनाक कालखंडामध्ये आपण आहोत. त्यामुळे प्रेमाची कविता आहे. प्रेम काही तरुणांची, हे लहानपासून म्हाताऱ्यांपर्यंत सगळ्यांसाठी माझी कविता आहे बरं का. राळेगण सिद्धी आहे ना अण्णा हजारेंचं, अण्णा हजारेंच्या पुढे सुद्धा मी कविता सादर केलेली आहे आणि आवडलेली आहे त्यांना. वन्स मोर होता या कवितेला बाकीच्या लोकांकडनं. फक्त हे जे मागं तरुण बसले, पुस्तकं वाचण्याच्या काळात पुस्तकच वाचली पाहिजेत, उगाच चेहरे वाचत बसू नये. माझ्याही घरच्यांना वाटलं होतं पोरगं हुशार आहे, रस्ताच बदलला. हे पुढचे लोक जे आहेत, डॉक्टर, इंजिनियर, मोठमोठे लोक, व्यावसायिक, यांच्याकडनं शिका. यांनी यांच्या पुस्तकं वाचण्याच्या काळात फक्त पुस्तकं वाचली असती तर हे सगळे आज कलेक्टर असते. हा विषय वेगळा आहे, हा चर्चेचा विषय नाही. कशाला वाचला चेहरा. महाराष्ट्रात 2016 मध्ये सगळ्यात जास्त व्हायरल झालेली ही कविता होती. करोडोमध्ये व्ह्यू या कवितेले होते. जिथं गेलं तिथं मला कॉलेजमधले पोरं कधी बी फोन करत, रात्री 12-1 वाजता आणि 1:30 वाजता मला विचारत, सर काय करता हो? मी म्हटलं किती वाजले? 1:30 वाजला, झोपलो नाही. नाही त्या कवितेच्या दोन ओळी म्हणा म्हणे मला लय आठवण येते. म्हटलं मरले का म्हणून. कशाला वाचला चेहरा पुस्तके वाचणाऱ्याने, उभा रस्ता बदलला रे तिच्या एका इशाऱ्याने.
बापा बापा बापा, मी तर कविता टाळणार होतो, हे एवढा प्रतिसाद तर कॉलेजमध्ये बी नाही मले. हा हा, हिरवेगार लोक आहेत हो, सगळ्यांचा एक एक भूतकाळ आहे. वा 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 वा. कशाला वाचला चेहरा पुस्तके वाचणाऱ्याने, उभा रस्ता बदलला रे तिच्या एका इशाऱ्याने. जवा या जिंदगानीची उघडली फाटकी पाने. ही फाटकीच पानं असतात नाही समज, हे पूर्ण होत नाही. जवा या जिंदगानीची उघडली फाटकी पाने, मनाला मारला रफू रफू तिच्या एका इशाऱ्याने. तुझ्या गावावरून ग जवा जवा जाईन मी, जरी भुललीस तू तुले चोरून पाहिन मी. तुझ संसार थाटला उभा होईल सोन्याचा. कुणी कुणाला दगा दिलेला नाही, चर्चा करून सेटल झालेला आहे आमचं. नाही तर तुम्हाला वाटेल कवी खतरनाक होता पण दुःखी होता, असं काही नाही. शेवटचा प्रसंग आहे हा तुमच्या सगळ्यांच्या आयुष्यात आलेला. ती तिच्या आयुष्यात खुश, तुम्ही तुमच्या आयुष्यात खुश. शपथ आहे माझी, रडायचं. हा हा, तुम्हाला लक्षात आलं. तुझ संसार थाटला उभा होईल सोन्याचा, नको डोळ्यात पाहू ग भरवसा नाही पाण्याचा. जशी आलीस येताना जातशीच जाताना, जशी आलीस येताना जातशीच जाताना, कशाला कोवडी मिठी, कशाला त्रास ओठांना. हो वाव, अनुभवी लोक बसलेले आहेत. हे सगळ्यांना कळणार नाही. ज्यांच्या ज्यांच्या आयुष्यात हे अमृताचे क्षण आलेले आहेत त्यांनाच कळेल या ओळींचा अर्थ काय आहे. बाकीच्या लोकांनी छोटा भीम बघायला हरकत नाही. जशी आलीस येताना जातशीच जाताना, कशाला कोवडी मिठी, कशाला त्रास ओठांना. कुणी जर तार छेडले हृदयाचे तार छेडले, कुणी जर तार छेडले तुझे गाणे गाईन मी, जरी भुललीस तू तुले चोरून पाहिन मी. मले जीव लावला जितका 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 जितका, मले जीव लावला जितका, तू ह्या नवऱ्याले लावजो. किती सात्विक भावना आहे पहा कवी. अख्ख्या ब्रह्मांडात मायावळा निरागस कवी तुम्हाला भेटणार. मले जीव लावला जितका, तो ह्या नवऱ्याले लावजो. घरी दुसऱ्याच्या जाताना मले काढून ठेवजो. आता चेहरा तुझा परका, मिठी दुसऱ्याच छातीला. काय झालं साहेब? तुम्ही भूतकाळात जाऊ नका, वर्तमान काळात थांबा. झालं गेलं, पार पडलं. तुम्ही त्यातला चिमटा घेत राहा. मले जीव लावला जितका, तू ह्या नवऱ्याले लावजो. घरी दुसऱ्याच्या जाताना मले काढून ठेवजो. आता चेहरा तुझा परका, मिठी दुसऱ्याच छातीला. आता चेहरा तुझा परका, मिठी दुसऱ्याच छातीला. मला जे काय सांगायचे माझ्या सांगेन रातीला. सांगना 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 चमत्कार घडेल का? सांगना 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 चमत्कार घडेल का? माझ्या नावाचा ठोका तुझ्या काळजात पडेल का? आता हे विश्व शब्दांचे तुला कवितेस वाहीन मी, जरी भुललीस तू तुले चोरून पाहिन मी. गरज पडणार काठीची, काठी काठीची. शेवट.
आज नाही विचारणार. का म्हटलं मी लहानपासून म्हाताऱ्यांपर्यंत सगळ्यांसाठी कविता आहे. एखाद्या संध्याकाळी ती तिच्या आयुष्यात खुश, मी माझ्या आयुष्यात खुश, तिला लेकरं मला लेकरं, तिला नातू मला नातू. संध्याकाळी बागेत बसताना सूर्य मावळतीला झुकलेला आहे, मग विचारणार आयुष्याला. प्रेम काय खतरनाक भावना आहे बरं, आजच्या पोरांना कळणार नाही होते. आजचे पोरं खतरनाक म्हणजे वेगळ्या विषयात आहेत. मैं तेरे लिए चांद तारे तोड के लावूंगा. अबे वडापाव दुसऱ्याच्या पैशानं खातो तू. चार जणांना चहा पेला की बिल देण्यासाठी एकमेकाच्या तोंडाकडे पाहता तुम्ही. मैं दुनिया हिला दूंगा तेरी, घरातली घागरी उचलत नाही बाबा. गाण्यात प्रेम झालं यायचं. सुबह से लेकर शाम तक, शाम से लेकर रात तक, रात से लेकर सुबह, और सुबह से फिर शाम तक मुझे प्यार करो. बाकीचे काम तो बाप करणार आहे का नेमकं काय? शहाजहाननं मुमताजसाठी ताजमहाल बांधला, त्यांचं प्रेम खरं होतं का मला माहित नाही. लैला मजनूचं प्रेम बघायला आपण होतो का? हीर रांझ्याचं कृष्ण राधेचं प्रेम आपण बघायला नव्हतो. पुराणातल्या कथांची गरज काय आहे? माया गावाजवळ 72 वर्षाचा म्हातारा आणि 65 वर्षाची म्हातारी 2 किलोमीटर लांब असलेल्या फाट्यावर बसची वाट बघत बसलेले होते. उन्हाळ्याचे दिवस, जीवाची लाई लाई करणारं ती ऊन, ही सगळी परिस्थिती त्या म्हाताऱ्याच्या लक्षात येते. म्हातारा उठतो, काठी टेकवत टेकवत म्हातारीच्या शेजारी जाऊन सूर्याच्या दिशेनं उभा राहतो. या म्हाताऱ्याची सावली म्हातारीच्या अंगावर पडते, पण या गोष्टीकडं म्हातारीचं लक्ष नसतं, या गोष्टीकडं म्हातारीचं लक्ष नसतं. पण त्या म्हातारीच्या नकळत तिच्या अंगावर सावली धरण्यासाठी ऊन खांद्यावर घेणारा तो म्हातारा मला शहाजहानपेक्षा श्रेष्ठ वाटतो. आणि खऱ्या प्रेमाची परिभाषा सांगून जातो. प्रेम म्हणजे त्यागाची भावना आहे. हो, ज्या नात्यात प्रेम नाही ना, लग्न झालेलं आहे, पंडित आहे एखादा माणूस, कीर्तन करतो बाहेर, आणि घरी जर बायकोशी प्रेमानं बोलू शकत नसेल तर त्याचं ज्ञान जाळून टाकायच्या लायकीचं आहे, त्याला आग लावून टाकायच्या लायकीचं आहे. जर बाप पोराशी प्रेमानं बोलू शकत नसेल, या जगात सरते शेवटी फक्त अडीच अक्षराचा शब्द आहे प्रेम. प्रेमापेक्षा श्रेष्ठ या जगात काही नाही, लक्षात ठेवा. मरताना हीच गोष्ट आपल्या लक्षात राहणार आहे बरं का. गरज पडणार काठीची, काठी काठीची, गरज पडणार काठीची, लागता चाहूल साठीची, उजळणी करेल आयुष्या तुझ्याही वाटाघाटीची. बिचाऱ्या वेदनेलाही सदा बेधुंद भासलो मी. बिचाऱ्या वेदनेलाही सदा बेधुंद भासलो मी. शपथ होती न रडण्याची, उभा हा जन्म हासलो मी. जिथे पीक येईल अश्रूंचे, जिथे पीक येईल अश्रूंचे, जिथे पीक येईल अश्रूंचे, तिथे तुजला पेरीन मी. जरी भुललीस तू, तुले चोरून पाहिन मी. तू ह्या गावावरून जवा जवा जाईन मी. जरी भुललीस तू, तुले चोरून पाहिन मी, तुले चोरून पाहिन मी, तुले चोरून पाहिन मी.